हॅलो स्टुडंट्स, मी गायत्री सदाफळ तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये Maharashtra Media.
तर बघा, लिंबू सरबत हे कोणत्या प्रकारचे मिश्रण आहे? समांगी प्रकारचे मिश्रण आहे. तर काय असतं? लिंबाचा रस, पाणी, साखर व मीठ हे त्याचे काय आहे?
आज आपण इयत्ता सहावीची विषय सामाजिक शास्त्राची इतिहासची चाचणी क्रमांक दोन सोडवून घेणार आहोत.
घटक आहेत. अशा अशा प्रकारे आपल्याला तीन गुणांसाठी हा प्रश्न विचारला जातो. त्यानंतर वळूया आपण पुढच्या प्रश्नाकडे. प्रश्न क्रमांक चार आहे, यांच्यामध्ये वेगळा वेगळा कोण म्हणजेच गटात नमुना तर बघा, वेगळा कोण आहे, आपण त्या त्याला काय करूया?
चाचणीला गुण आहेत पंधरा, वेळ आहे गुण आहे पंधरा, वेळ आहे तीस मिनिटं.
टिक मार्क करूया. तर बघा, मीठ, सोडा, कापूर, मोल मोलसूर.
चला तर पाहूया प्रश्न पहिला.
बघा, मीठ मीठ काय होतं?
प्रश्न पहिला आहे आपल्या रिकाम्या जागी योग्य शब्द लिही.
पाण्यामध्ये डिझॉल्व्ह होतं, म्हणजे पाण्यामध्ये विरघळतं. सोडा पण पाण्यामध्ये विरघळतं.
त्याच्यामध्ये पहिली गाळलेली जागा वाचा. इरेक्टस म्हणजे डॅश डॅश राहणारा माणूस, तर इरेक्टस म्हणजे ताठ उभा राहणारा माणूस. दुसरी आहे दगडी हत्यारे मिळाली तर त्या काळाला डॅश डॅश म्हणतात, तर दगडी हत्यारे मिळाली त्या काळाला अश्मयुग म्हणतात. तिसरा आहे मॅमॉथ हा डॅश डॅश पूर्वज होय, मॅमॉथ हा हत्तीचा पूर्वज होय. चौथा आहे शेतीची सुरुवात करण्याचे श्रेय डॅश डॅश दिले जाते, शेतीची सुरुवात करण्याचे श्रेय स्त्रियांना दिले जाते. प्रश्न दुसरा आहे चूक किंवा बरोबर ते सांगा. त्याच्यामध्ये पहिला आपण पाहूया बुद्धिमान मानव, बुद्धिमान मानवालाच युरोपमध्ये क्रॉमेनॉन म्हणून ओळखले जाते. स्टेटमेंट काय आहे? बरोबर आहे. दुसरा आहे कुशल मानवाने तोड हत्यार बनवले, बरोबर. कुशल मानवाने काय बनवले? तोड हत्यार बनवले. तिसरा आहे शक्तिमान मानवाने इमारती बांधल्या होत्या, चूक. शक्तिमान मानवाने इमारती बांधल्या नव्हत्या. त्याच्यानंतर चौथा आहे नव्या अश्मयुगात संपूर्ण गाव हे विस्तारित कुटुंब होते, बरोबर. नवीन अश्मयुगात संपूर्ण गाव हे विस्तारित कुटुंब होते. पुढचा प्रश्न आहे आपला एका वाक्यात उत्तरे लिहा.
निरीक्षण करून बघूया.
प्रश्न पहिला आपण पाहूया हेबिलिस शब्दाचा अर्थ काय?
पहिल्या आकृतीत काय दिसतंय की चार पुस्तके एकमेकांच्या शेजारी आहेत.
तर हेबिलिस शब्दाचा अर्थ असा होतो हाताचा कुशलतेने वापर करणारा म्हणजे हेबिलिस.
या पुस्तकांच्या वजनामुळे काय होतंय? फळीवर कमी दाब दाब निर्माण होतोय. दुसऱ्या आकृतीत काय दिसतंय? तीच पुस्तके काय केली आहे?
दुसरा प्रश्न आपण पाहूया.
चार पुस्तके एकावर एक ठेवलेली आहेत.
दुसरा प्रश्न आहे चामड्याचे कपडे कोणी वापरले?
यावेळी फळी उपयुक्त झालेल्या पृष्ठभागातील क्षेत्रफळ पूर्वीपेक्षा काय दिसतंय?
तर युरोपातील शक्तिमान मानवाने चामड्याचे कपडे वापरले.
कमी दिसतंय. एक चतुर्थांश कमी झाल्याने निर्माण होणारा दाब पूर्वीपेक्षा चौपट झाल्याने फळीचा
तिसरा प्रश्न आपण पाहूया, कुडाची घरे केव्हा बांधली गेली?
अशा प्रकारे आपण काय केलेलं आहे?
तर कुडाची घरे नवा अश्मयुगाच्या सुरुवातीला कुडाची घरे बांधली गेली. प्रश्न चौथा आपण पाहूया, बुद्धिमान मानवाचा कोणत्या प्राण्यांच्या शिकारीवर भर होता?
चाचणी क्रमांक दोन सॉरी चाचणी क्रमांक एक संपलेली आहे.
तर बुद्धिमान मानवाचा रानडुक्कर, हरिण, मेंढी, डोंगरी शेळी ह्या प्राण्यांच्या शिकारीवर काय होता?
चाचणी क्रमांक दोन लवकर म्हणून चॅनलवरील नवनवीन व्हिडिओज बघत चला आणि चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
भर होता.
Thank you.
पुढचा प्रश्न आपण पाहूया, प्रश्न चौथा. कोणत्याही एका प्रश्नाचे उत्तर लिही. त्याच्यामध्ये प्रश्न पहिला आहे, साधनांची निवड कशावर अवलंबून असते? तर साधनांची निवड आपली कशावर अवलंबून असते? पहिली असते साधनांची उपलब्धता, दुसरी असते कमीत कमी वेळ आणि ऊर्जा यांचा वापर, तिसरी असते अधिकांत अधिक परिणामकारता, चौथी असते साधन वापरण्याचे सारवणे साधन वापरण्याचे सारव सरावाने साधलेले कौशल्य, सरावाने आहे इथे. ओके, प्रश्न दुसरा आपण पाहूया, प्राणीजात माणसाळविण्याचा पायऱ्या कोणत्या?
Hello students, welcome to our channel Maharashtra Media.
प्राणीजात माणसाळविण्याच्या पायऱ्या कोणत्या ते आपल्याला सांगायचंय.
Me Vidya Laware. Maharashtra Media YouTube
प्रश्न दुसरा आपण पाहूया, प्राणीजात माणसाळ माणसळविण्याच्या पायऱ्या कोणत्या? तर पहिली पायरी असते माणसळविण्याची रानटी जनावरांना पकडून ताब्यात घेणे. दुसरी पायरी असते त्या जनावरांना माणसासोबत राहण्याचे वळण लावणे. तिसरी पायरी असते त्यांच्याकडून दूध दुभत्यासारखे पदार्थ मिळवणे आणि त्यांच्याकडून कष्टाची कामे करून घेणे. ह्या आपल्या काय असतात? प्राणीजात माणसाळविण्याच्या पायऱ्या असतात. आता आपण पूर्ण केलेली आहे इयत्ता सहावीची टेस्ट क्रमांक दोन इतिहासाची. लवकरच आपण भेटूया चाचणी क्रमांक तीन मध्ये. Thank you students.